आज सहावी माळ, सहावी कविता. आजच्या कवितेचं शीर्षक आहे तिचं बाई होत जाणं आणि कवयित्री आहेत नीरजा. तशी उंबरठा ओलांडून केव्हाच बाहेर पडली आहे ती. फिरवूनही आणला आहे तिला अज्ञाताच्या प्रदेशातून तिच्या इवल्याशा बोटाला धरून. चेहरा नसलेल्या बायकांच्या इतिहासाचा रंगहीन तुकडा तिच्या हातावर ठेवताना ठरवून सांगितले पराक्रम एका दोघींचे. तेव्हा खरं तर तिला जाणून घ्यायचं होतं जगणं रंगहीन चेहऱ्यांचं. एखादी बाई देशाची पंतप्रधान होण्यानं नेमका काय फरक पडतो बायकांच्या जगण्यात, यासारखे प्रश्नही पडत होते तिला. स्वातंत्र्य मिळायलाच हवं तुला असं म्हणताना तिच्या पायात बांधलेला अदृश्य धागा तिला जाणवत राहतो सतत. मग धुमसत राहते ती आतल्या आत त्या धाग्याचा ताण सहन करत. तेव्हा वाटतं सोडून द्यावं तिला मोकळं या अरण्यात, ओळखू दे तिलाच मुखवट्यांच्या जंगलात दडलेल्या या श्वापदांना, होऊ दे ओळख स्वतःची आणि जगाचीही. पण राहून राहून आठवत राहतो योनिशुचितेच्या कल्पनांनी भरलेला बाईचा भग्न भूतकाळ. शेवटी मुलगी आहे ती असंही वाटत राहतं राहून राहून. आई आणि बाई असण्यातला हा फरक जाणवत राहतो तीव्रतेनं. आई का असते पारंपरिक आणि बाई स्वैर मोकळी आकाशाला गवसणी वगैरे घालण्याची भाषा बोलणारी. तिचं हळूहळू बाई होत जाणं माझ्यातल्या आईपणाला ओलांडून आता जाणून घ्यायला हवं मला. कदाचित माझीच मला ओळख होईल नव्यानं.